हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे तो जो दोघींमध्ये हरवला. पुण्यातील आर्ट्स अँड सायन्स कॉलेजमध्ये नवीन सत्राची सुरुवात होती. त्या वर्षी वर्गात दोन मुलींचं विशेष लक्ष सगळ्यांचं वेधून घेत होतं. अन्वी आणि सिया. अन्वी शांत, अभ्यासू, पण मनानं खूप कोमल. तिचा आवाज जसा नाजूक तसा तिचं मनही. तर सिया थोडी बिनधास्त, बोलकी, खळखळून हसणारी. पण आतून तिला एकटेपण खूप बोचत होतं. दोघी एकमेकांच्या पूर्ण उलट, पण त्या एकाच गोष्टीने जोडल्या गेल्या, आर्यन. आर्यन इंजिनिअरिंग सोडून आर्ट्समध्ये आला होता, कारण त्याला लोकांचं मन समजून घ्यायचं होतं. त्याचं हसणं, बोलणं आणि विचारांची खोली हे सगळं काही वेगळंच होतं. पहिल्याच आठवड्यात आर्यन वर्गातील प्रत्येक मुलीच्या चर्चेचा विषय झाला. पण त्याच्या नजरा मात्र दोन लोकांवर जास्त थांबत होत्या, सिया आणि अन्वीवर. सिया त्याच्याशी लगेच मोकळी झाली. कॉफी शॉप, प्रोजेक्ट्स, हसणं, चिडवणं ती सगळं उघडपणे दाखवत होती. अन्वी मात्र दूर राहायची. पण जेव्हा आर्यन तिच्याशी बोलायचा, तेव्हा तिच्या डोळ्यांत काहीतरी खास चमक यायची. जणू मनात साचलेलं सगळं एका क्षणात बाहेर येतंय असं. आर्यनला दोघींमधून कोण आवडतंय हे तो स्वतःही ठरवू शकत नव्हता. त्याचं मन जणू दोन दिशांना खेचलं जात होतं. हळूहळू ती तिघं एकत्र वेळ घालवू लागली. लायब्ररीत अभ्यास, संध्याकाळी चहा आणि कधीकधी पावसात भिजणं. त्या क्षणांनी एक वेगळं बंध तयार केलं. एके रात्री सियाने म्हटलं, "आर्यन, तुला माहितेय का, तू आमच्यात भांडण होऊ देणार आहेस एक दिवस." आर्यन हसत म्हणाला, "जर मी कारण बनलो तर मी नाही राहणार त्या दोघींशिवाय." त्यावेळी ती ओळ फक्त मजाक वाटली, पण ती पुढे वास्तव ठरली. कॉलेजच्या शेवटच्या वर्षी सियानं आर्यनला प्रपोज केलं. त्या दिवशी अन्वीही त्याच्याशी काही बोलायचं ठरवून आली होती. पण जेव्हा ती आली, तेव्हा तिनं पाहिलं, सिया आर्यनच्या मिठीत होती. तिच्या डोळ्यांतलं सगळं न बोललेलं प्रेम एकाच क्षणात तुटून गेलं. अन्वी काहीही न बोलता मागे वळली. आर्यननं तिला थांबवायचं ठरवलं, पण त्याला समजत नव्हतं, कोणाला समजवायचं आणि कोणाला दुखवायचं.
त्या रात्री तो दोघींनाही मेसेज करतो, उद्या भेटायचं आहे, शेवटचा एक निर्णय घ्यायचा आहे. पण दुसऱ्या दिवशी आर्यन आला नाही. ना फोन, ना मेसेज, ना काहीच. त्याच्या घरच्यांनी सांगितलं, तो सकाळी लवकर घराबाहेर गेला, पण परत आला नाही. पोलीस तक्रार दाखल झाली, सगळीकडे शोध घेतला गेला, पण आर्यन जणू हवेत विरघळला होता. अन्वी आणि सिया दोघी एकमेकांच्या नजरेला नजर भिडवू शकत नव्हत्या. दोष कोणाचा आणि दुःख कोणाचं हे सांगणं अशक्य होतं. सात वर्षं लोटली. दोघींनी आपापली वाट निवडली. सिया पुण्यातील एका एनजीओमध्ये काम करू लागली, तर अन्वी मुंबईत मानसशास्त्रज्ञ झाली. दोघींचं आयुष्य स्थिर झालं होतं, पण मनात एकच प्रश्न अजूनही जिवंत होता, आर्यन कुठे गेला? एका सकाळी दोघींनाही पोस्टाने एकाच दिवशी एकच पत्र मिळालं. पत्ता आर्यन देशमुख. थरथरत्या हातांनी त्यांनी लिफाफा उघडला. अन्वी, सिया, मला माहितेय तुम्ही दोघी अजूनही त्या दिवसाचं उत्तर शोधत असाल. पण माझं मन त्या दिवशीच हरवलं होतं. मला दोघी आवडत होतात, पण वेगळ्या कारणांसाठी. सिया, तू माझं वर्तमान होतीस, उत्साह, हसू, जगण्याची उमेद. अन्वी, तू माझं शांत, उद्याचं स्वप्न होतीस, जिथं मनाला स्थिरता होती. मी कोणालाच गमावू शकत नव्हतो आणि कोणालाच खोटं सांगू शकत नव्हतो. म्हणूनच गेलो, दूर, स्वतःहून स्वतःपासूनही. आता मी आजारी आहे, पण शांत आहे, कारण तुम्ही दोघी अजूनही माझ्यात जिवंत आहात. आर्यन. पत्रात एक फोटो होता, त्या तिघांचा. कॉलेजचा, जुन्या दिवसा दिवसांचा. सियानं पत्रावर लिहिलेला पत्ता पाहिला. तो एका छोट्या गावातला होता, भोरजवळचा. दोघी एकत्र त्या ठिकाणी गेल्या. तेथील पोस्टमन म्हणाला, तो मुलगा काही दिवसांपूर्वी गेला बाई, पण रोज पत्र टाकून जायचा. म्हणायचा, त्या दोघींना हे नक्की पोहोचलं पाहिजे. समोर एक छोटी शाळा बांधलेली होती, अन्वी सिया बालशिक्षण केंद्र. ते आर्यनचं शेवटचं काम होतं. अन्वीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सियानं तिचा हात धरला. दोघी काही क्षण एकमेकांकडे पाहत राहिल्या. ना द्वेष, ना दोष, फक्त एक अपूर्ण प्रेमाचं ओझं.
संध्याकाळच्या सूर्यप्रकाशात त्या दोघी शाळेच्या अंगणात उभ्या होत्या. भिंतीवर आर्यनचा फोटो लावलेला होता. खाली शब्द कोरलेले, कधी कधी प्रेम निवडायचं नसतं, ते फक्त जपायचं असतं. त्या दोघींनी एकमेकांना मिठी मारली. जणू आर्यनच्या प्रत्येक प्रेमाला पूर्णविराम मिळाला होता. त्याच्या अश्रूंमधून, त्याच्या क्षमेमधून. ही कथा केवळ तीन जणांचं प्रेमत्रिकोण नाही, ती स्वतःला हरवून इतरांना समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आर्यनचा निर्णय वेदनादायक होता, पण तो प्रामाणिक होता. आणि शेवटी दोघींनाही समजलं, प्रेम जिंकण्यासाठी नाही, तर समजून घेण्यासाठी असतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.